JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड.
शिक्षण हक्क कायद्याची आर टी ई अखंडता धोक्यात आणणारा महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रामध्ये मोठा घोटाळा समोर आलाय. यामध्ये खाजगी शाळा व्यवस्थापन विद्यार्थी पटसंख्या वाढवून सरकारची कशी फसवणूक करत आहे हे उघड होते. एका शिक्षण अधिकाऱ्याच्या मार्गदर्शनाखाली बनावट विद्यार्थी तयार करण्याचा गोरखधंदा नवापूर शहरात मागच्या दहा वर्षांपासून चालू असल्याचं बोललं जात आहे. मागच्या अनेक वर्षांपासून या प्रकरणाचे कुरुकुरु नवापूर शहरामध्ये ऐकायला मिळत आहे. लोकवार्ता न्यूजनुसार नवापूर तालुक्यात वाकीपाडा गावात बंद पडलेली एक जुनी शाळा नवीन पद्धतीने खोटेनाटे दस्तावेज करून आणि जुन्या शासकीय जिल्हा परिषद ठरावामध्ये बनावटी आणि अधिकचे मजकूर टाकून ही शाळा मंजूर करून घेतलेले आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये अशा तीन शाळा बनावटी पद्धतीने शासनाकडून मंजूर करून घेण्यात आलेल्या आहे आणि ते मंजूर करून त्यांना अनुदान सुद्धा मंजूर करून घेतलेलं आहे. या सर्व प्रकरणात एक शिक्षण विभागामध्ये कार्यरत असा शिक्षणाधिकारीही सहभागी असून त्याच्या मार्गदर्शनाने आणि आशीर्वादाने सर्व भ्रष्टाचार घडवून आणला जात आहे. त्या शिक्षणाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सीमा लगत गुजरात राज्यातील हजारो विद्यार्थ्यांचे नाव नोंदवून विद्यार्थी नसताना सुद्धा विद्यार्थी असल्याचे भासवून आणि महाराष्ट्रात त्यांना बनावटी विद्यार्थी दाखवून शासनाकडून पटसंख्या मंजूर करून घेतलेली आहे आणि त्या विद्यार्थ्यांच्या बनावटी अभिलेखाचा फायदा घेऊन कोट्यवधी रुपयांचा घोटाळा झालेला असल्याचं बोललं जात आहे. परंतु असा प्रश्न तयार होतो की एवढा मोठा भ्रष्टाचार होत असताना तालुका शिक्षण अधिकारी आणि जिल्हा शिक्षण अधिकारी झोपेत आहे का? त्यांना हे सर्व प्रकरण माहीत नाही का? आणि जरी माहीत असेल तर ते चौकशी किंवा कायदेशीर प्रक्रिया का राबवत नाही? की भ्रष्टाचाराच्या ओझ्याखाली हे सर्व बनावटी अभिलेख एवढे खाली दाबले गेले आहे की तपास यंत्रणेच्या नजरेपासून हे अभिलेख अदृश्य झालेले आहे असे तर नाही ना? असं अनेक प्रश्न समोर येत आहेत, परंतु त्याचे उत्तर मिळत नाही. जिल्हा गुन्हे अन्वेषण शाखा नंदुरबार यांच्याकडून या प्रकरणाची चौकशी होणे अभिप्रेत आहे, परंतु त्यांच्याकडूनही या प्रकरणाची चौकशी आज तागायत झालेली नसल्याचंही बोललं जात आहे. वास्तविकता या सर्व प्रकरणांचे अभिलेख आणि पुरावे त्या शाळेच्या अभिलेखावर उपलब्ध असून शासनाकडून त्याची फेर तपासणी होणे गरजेचं आहे. हे सर्व प्रकरणात भ्रष्टाचार मोठा असून त्याची पोलीस महासंचालक, एस सी बी आणि यांच्याकडून ही प्राथमिक चौकशी होणे अभिप्रेत आहे. महाराष्ट्र राज्यात विविध ठिकाणी अनेक शाळेत सरकारी मदत कायम ठेवण्याचा प्रयत्नात सुमारे पाच लाख काल्पनिक विद्यार्थ्यांनी खाजगी शैक्षणिक संस्थांमध्ये नोंदणी केल्याची नोंद करण्यात आली आहे. यामुळे राज्य सरकारचे मासिक पाचशे कोटी रुपयांचे नुकसान झाले आहे. या परिमाणाचा घोटाळा शिक्षणाचा अधिकार आर टी ई कायद्याच्या अंमलबजावणीवर गंभीरपणे परिणाम करतो, कारण यामुळे खऱ्या विद्यार्थ्यांच्या नाव नोंदणीच्या आणि शैक्षणिक रहस्य वाटपाचा लाभ घेण्याच्या संधींना बाधा येते. याचा अर्थ असा की वास्तविक विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी लागणारा निधी अस्तित्वात नसलेल्याकडे वळवला जात आहे, ज्यामुळे त्यांना त्यांच्या हक्काच्या संसाधनांपासून वंचित ठेवले जात आहे. महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रात एक मोठा घोटाळा समोर आला आहे, ज्याने शिक्षणाच्या अधिकाराची अखंडता धोक्यात आणली आहे. शिक्षण आरटीई कायदा यामध्ये खासगी शाळा व्यवस्थापन विद्यार्थी पटसंख्या वाढवून सरकारची कशी फसवणूक करत आहे हे उघड होते. सरकारी मदम कायम ठेवण्याच्या प्रयत्नात सुमारे पाच लाख काल्पनिक विद्यार्थ्यांनी खाजगी शैक्षणिक संस्थांमध्ये नोंदणी केल्याची नोंद करण्यात आली आहे. यामुळे राज्य सरकारचे मासिक पाचशे कोटी रुपयांचे नुकसान झाले आहे. या परिमाणाचा घोटाळा शिक्षणाचा अधिकार आरटीई कायद्याच्या अंमलबजावणीवर गंभीरपणे परिणाम करतो, कारण यामुळे खऱ्या विद्यार्थ्यांच्या नावनोंदणीच्या आणि शैक्षणिक सहाय्य वाटपाचा लाभ घेण्याच्या संधींना बाधा येते. याचा अर्थ असा की वास्तविक विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी लागणारा निधी अस्तित्वात नसलेल्यांकडे वळवला जात आहे आणि पूर्वीच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या योग्य संसाधनांपासून वंचित ठेवले जात आहे. शाळा प्रवेशासाठी आधार कार्ड लिंकेज आवश्यक असलेल्या धोरणामुळे विद्यार्थ्यांची बोगस नोंदणी उघडकीस आली. अंदाजे पाच लाख सोळा हजार एकशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांना आधार कार्डशिवाय प्रवेश देण्यात आला, जे त्यांचे अस्तित्व नसल्याचा संकेत देते. Unified District Information System for Education data आणि भौतिक तपासणी यांच्यातील विसंगतीमुळे ही तफावत अधोरेखित झाली. आधार पडताळणी प्रक्रियेमध्ये विद्यार्थी नोंदणी डेटाचा आधार डेटाबेससह क्रॉस संदर्भ करणे समाविष्ट होते, जे अनेक अस्तित्वात नसलेले विद्यार्थी उघड करतात. बनावट विद्यार्थ्यांच्या ब्रेकडाऊनवरून असे दिसून येते की आधार कार्ड नसलेले एक लाख एकोणऐंशी हजार छप्पन्न विद्यार्थी सरकारी शाळांमध्ये आहेत. एक लाख अकरा हजार चारशे चव्वेचाळीस आधार कार्ड नसलेले विद्यार्थी खाजगी अनुदानित शाळांमध्ये आहेत आणि दोन लाख पंचवीस हजार आधार कार्ड नसलेले विद्यार्थी खाजगी विना अनुदानित शाळांमध्ये आहेत. योगायोगाने अशा फसवणुकीची पहिली घटना दोन हजार एकवीस मध्ये बीड जिल्ह्यात उघडकीस आली. एका जनहित याचिकेने हा मुद्दा मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात आणला, ज्यामुळे निवृत्त न्यायमूर्ती पी व्ही हरदास यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली. जुलै दोन हजार बावीस मध्ये सादर करण्यात आलेल्या समितीच्या अहवालाने सरकारला शाळा प्रवेशासाठी आधार अनिवार्य करण्यास प्रवृत्त केले. हे प्रकरण शिक्षण क्षेत्रातील अशा प्रणालीलगत समस्यांचे निराकरण करण्यात न्यायव्यवस्थेची महत्त्वपूर्ण भूमिका अधोरेखित करते. लवकरच हा भ्रष्टाचार नवापूर शहरात उघड होईल अशी आशा जनतेतून व्यक्त केली जात आहे. जनहक्क न्यूजसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख.